देव अलख निरंजन. मी मंदाकिनी पोपट मखरे, मी पुण्यावरून आलेली आहे. मी आतापर्यंत बऱ्याचशा ट्रिपा केल्या, मला तिथलेही अनुभव आलेत काही चांगले वाईट. त्याचप्रमाणे मी आज संतोष मगर यांच्याबरोबर मी नवनाथाच्या ट्रिपला आलेली आहे. पण त्या ट्रिपमध्ये मला फार वेगळा अनुभव आलेला आहे, जो आध्यात्मिकता असते की खरोखर नाथ महाराज आपल्या बरोबर आहेत आणि ते काय करतात आ- वेळेला, ह्याचा अनुभव मला आलेला आहे. पहिल्याच दिवशी माझीच मैत्रीण अंजली खैरे म्हणून होती, तिला पहिल्याच दिवशी खूप त्रास झाला. तिचे हातपाय वाकडे झाले, तिच्या तोंडातून फेस आला. आम्ही खूप घाबरलो होतो. त्यावेळेला मात्र भाऊनी आम्हाला फक्त एवढंच म्हटले, काही करू नका, त्या बऱ्या होतील. आणि तिथली उदी घेतली, मी स्वतः त्यांना उदी लावली. सेकंदात ती बाई तरतरीत झाली आणि चालू लागली. हा एक पहिला अनुभव. आज दुसरा अनुभव, आज शेवटच्या दिवशी, पहिला आणि शेवटच्या दिवशी जो अनुभव आला त्यावरून आम्हाला वाटलं की खरोखरच नाथ महाराज आमच्या बरोबर होते. हे अनुभव आम्हाला आज इथे मिळाला. आध्यात्मिकता तर वाचूनही मिळते, पण प्रत्यक्षात जो अनुभव आज मला आला तो ह्या महाराजांमुळे आलेला आहे. जय.
अलख निरंजन.